निव्वळ सेल्फी काढत फिरल्यानं आणि संसदरत्न होऊन लोकांची कामं होत नाहीत, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातील मतदारांची नाराजी व्यक्त करताना शिवसेना नेते विजय शिवतारे यांनी बोलून दाखवली. यावेळी शिवतारे म्हणाले की सुप्रियाताईंनी 15 वर्षात 1 रुपयाचं काम तरी केलं का हे सांगा. निव्वळ सेल्फी काढत फिरल्यानं आणि संसदरत्न होऊन काम होत नाही. तुम्हाला तळागाळात जाऊन लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात. फंड नको, पण सुप्रियाताईंनी या मतदारसंघातले कामं तरी केलेत का? महाविकास आघाडीची सत्ता असताना पुरंदरच्या गुजवणीच्या प्रकल्पासाठी त्यांनी किती प्रयत्न केला, असा सवालही शिवतारेंनी ताईंना विचारला. त्यामुळे येत्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंना पुन्हा निवडून आणण्यासाठी शरद पवारांकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. त्यातीलच महत्त्वाच्या 5 प्रयत्नांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी शरद पवारांकडून करण्यात आलेला सर्वात पहिला प्रयत्न म्हणजे बारामतीकरांची भूमिका हे निनावी पत्र. दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी बारामतीकरांची भूमिका या नावानं समाज माध्यमांवर एक पत्र व्हायरल झालं. ह्यात कुठेही ते पत्र कोणत्या पक्षानं किंवा कोणत्या कार्यकर्त्यानं लिहिलंय हे सांगण्यात आलं नव्हतं, पण त्या पत्रातील मजकूर sharad pawar गटाला अनुकूल असा होता. साहजिकच सर्वांनी sharad pawar गटाकडे बोट दाखवायला सुरुवात केली. या पत्रात sharad pawar कसे राजकारणात आले, त्यांच्या नंतरची पिढी म्हणजे राजेंद्र पवार आणि ajit pawar यांच्यामध्ये कसे अजित पवारांना राजकारणात आणलं गेलं आणि त्यानंतर पवार घराण्यातली आत्ताची तरुण पिढी म्हणजे रोहित पवार आणि पार्थ पवार यांच्यामध्ये कसं आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहित पवारांना राजकारणात आणून राजेंद्र पवारांना न्याय देण्यात आला याची माहिती देण्यात आली. मुळात अजित पवारांनी या मतदारसंघावर आपला उमेदवार देणार असल्याची घोषणा केल्यानंतर सुप्रियाताईंच्या विजयासाठी sharad pawar गटाकडून हे निनावी पत्र व्हायरल करण्यात आल्याचं बोललं जात आहे. या पत्रामुळेच राजेंद्र पवारांना दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला माध्यमांसमोर येऊन पत्रकार परिषद घ्यावी लागली. यावेळी त्यांनी पवार कुटुंब का फुटलं यावर भाष्य केलं. तसंच कोणताही प्रश्न न विचारता शरद पवारांच्या विनंतीचा मान राखून आपण राजकारणात आलो नाही अशी भूमिका बोलून दाखवली. साहजिकच हा खटाटोप सुप्रिया सुळेंच्या राजकीय भवितव्यासाठी आहे असा टोला विरोधकांनी लगावला. त्यानंतर सुप्रिया सुळेंसाठी शरद पवारांनी केलेला दुसरा प्रयत्न म्हणजे भावनिक आव्हान करणं. sharad pawar म्हणाले की मी काही निवडणुकीला उभा राहणार नाही हे मी पूर्वीच जाहीर केलेलं आहे, त्यामुळे भावनिक बोलण्याचा प्रश्नच येत नाही. बारामतीचे लोक शहाणे आणि समजूतदार आहेत. वर्षानुवर्ष कोणी कामं केली आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी पाहिलेलं आहे, त्यामुळे ते योग्य निर्णय घेतील.
तसंच चिन्ह घेतलं, पक्ष घेतला, पण लोक त्यांना समर्थन देणार नाहीत असं भावनिक आव्हान देखील पवारांनी याआधी अनेक सभेत केलं. त्याबद्दल स्वतः ajit pawar म्हणाले होते की कोणी सांगेल शेवटची निवडणूक आहे, तुम्हाला भावनिक केलं जाईल, पण तुम्ही भावनिक होऊ नका. एकंदरीत काय तर याआधीही अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन भर पावसात सभा घेऊन पवारांनी भावनिक आव्हान केलं आहे, ज्याचा उपयोग आता मात्र सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी केला जाईल. त्यानंतर सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी sharad पवारांनी केलेला तिसरा प्रयत्न म्हणजे राजकीय विरोधकांशी युती करणं. उदाहरणार्थ काही दिवसांपूर्वी 25 वर्षानंतर sharad pawar राजकीय विरोधक असणाऱ्या अनंतराव थोपटे यांच्या घरी गेले. यामागे सुप्रिया सुळेंना बारामती मतदारसंघातून विजयी करणं हाच उद्देश आहे. मुळात बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर विधानसभा मतदारसंघात थोपटे म्हणजे भोर आणि भोर म्हणजे थोपटे असं समीकरण आहे. त्यात संग्राम थोपटे हे तिथले स्थानिक काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या पाठिंब्याशिवाय बारामतीवर विजय मिळवणं अशक्य आहे. कारण बारामतीतील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपकडे 2 आमदार, ajit pawar गटाकडे 2 आमदार आणि काँग्रेसकडे 2 आमदार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी sharad pawar गटाची बारामतीत आता तितकी ताकद राहिली नाही. त्यामुळे लोकसभेत काँग्रेसचे आमदार संजय जगताप आणि संग्राम थोपटे यांच्या पाठिंब्याशिवाय सुप्रियाताईंना निवडून येणं शक्यच नाही. त्यामुळे सुप्रियाताईंसाठी sharad pawar 25 वर्षाचं राजकीय वैर विसरून थोपटेंच्या घरी गेले. याचा अर्थ मित्रपक्षांना सिल्वर ओकवर भेटी देणारे पवार थोपटेंच्या घरी गेल्यानं नक्कीच sharad pawar सुप्रियाताईंच्या विजयासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. त्यानंतर चौथा प्रयत्न म्हणजे रासपशी आघाडी. मुळात पवारांकडून सुप्रियाताईंसाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्यासह काही जागांवरून बोलणी सुरू होती. कारण याआधी 2014ला भाजप, शिवसेना आणि इतर घटक पक्षांच्या महायुतीकडून महादेव जानकर यांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत महादेव जानकर यांचा पराभव झाला, पण सुप्रिया सुळेंच्या विजयाचं अंतर 3 लाखावरून 70,000 एवढं कमी झालं. हा सुप्रिया सुळेंना मोठा धक्का होता. त्यामुळे पुन्हा असाच धक्का महादेव जानकरांकडून मिळू नये असा पवारांचा प्रयत्न होता. पण आता महादेव जानकरांनी पुन्हा महायुतीत प्रवेश केलाय. त्यामुळे पवारांचा जानकरांचा प्रयोग फसल्याचं बोललं जात आहे. पाचवा आणि शेवटचा पवारांकडून सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी सुरू असलेला प्रयत्न म्हणजे युगेंद्र पवार प्रकरण. मुळात युगेंद्र पवार हे अजित पवारांचे पुतणे, परंतु दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांनी sharad पवारांना पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर एका पुतण्याने काकाला सोडल्यानंतर आता युगेंद्र या पुतण्यानं ajit pawar या काकाला सोडल्याची चर्चा सुरू झाली. युगेंद्र यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटात पाऊल ठेवताच सुनेत्रा पवारांना भावनिक आवाहन केलं, तसंच सुप्रिया सुळेंना पाठिंबा जाहीर केला.
मुळात युगेंद्र पवारांच्या माध्यमातून अजित पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न पवारांकडून केला जातोय. त्यात पवार कुटुंबातील तरुण पिढीची ढाल करून अजित पवारांवर निशाणा साधण्याचा प्रयत्नही केला जातोय. पण याचाही फार काही फायदा पवारांना होताना दिसत नाही, कारण युगेंद्र पवार राजकारणात तितके लोकप्रिय नाहीत. पण हे प्रयत्न शरद पवारांकडून सुप्रियाताईंसाठी सुरू आहेत. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.